नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. Dasara हा आपला एक हिंदू सण आहे, जो की साडेतीन मुहूर्तांपैकी एक आहे. हिंदू धर्मामध्ये साजरा केला जाणारा एक महत्त्वाचा सण आहे. याला विजयादशमी असेही म्हणतात. अख्ख्या देशभरात लोक हा सण भरपूर उत्साहाने साजरा करतात. 2-3 आठवड्यांनी लगेचच diwali येते. तर या सणाचं एक महत्त्व म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजय. आपल्याला याबद्दलची पौराणिक kathaही माहिती असते. Dasara हा शब्द जो आहे तो दस आणि हरा ह्या दोन शब्दांपासून बनलेला आहे. दस म्हणजे 10 तोंडी रावण, हरा म्हणजे पराजय असा होतो. दसऱ्याच्या दिवशी या 10 तोंडी रावणाचा रामाने वध केला, हरवलं आणि वाईटावर चांगल्याचा विजय झाला. त्यामुळे या दिवसाला Dasara म्हणतात. नवरात्रीच्या या 9व्या माळीनंतर 10वा दिवस म्हणजे Dasara येतो. म्हणून हिंदू पौराणिक कथांमध्ये असं म्हटलं जातं की या दिवशी देवी दुर्गेने महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध केला, त्याला पृथ्वीतलावरून नष्ट केले, म्हणून Dasara साजरा केला जातो. दोन्ही कथांमधून आपल्याला एकच बोध मिळतो, अंधारावर प्रकाशाचा, असत्यावर सत्याचा आणि वाईटावर चांगल्याचा नेहमीच विजय होतो. बऱ्याच भागांमध्ये बऱ्याच वेगळ्या वेगळ्या kathaही असतील, पौराणिक kathaही असतील, परंतु आपण कधी विचार केला आहे का दसऱ्याच्या दिवशी आपट्याची पानं का वाटली जातात? चला ती katha पाहूया. पुराण कथांनुसार राम, लक्ष्मण आणि त्यांचे वडील दशरथ यांचे पूर्वज रघुराजा हे होते. त्यांची एवढी महती होती की ज्या इक्ष्वाकू कुळात त्यांचा जन्म झाला ते पुढे रघुकुळ म्हणून ओळखलं जाऊ लागलं. संस्कृतमधल्या महाकवी कालिदासांच्या रघुवंश या काव्यात रघुराजाच्या आणि त्यांच्या वंशातल्या राजांची कहाणी मांडली आहे. त्यात रघुराजाच्या दानशूरतेविषयीची एक katha सांगितली जाते. तिचा सारांश साधारणतः असा आहे. कौत्स हा पैठण शहरातल्या देवदत्त नावाच्या एका माणसाचा मुलगा वरतंतू नावाच्या ऋषींकडे वेदाभ्यास करत होता. त्याला आपल्या गुरूंना गुरुदक्षिणा द्यायची होती. गुरूंनी म्हणजे वरतंतूंनी मला काही नको असं म्हटल्यावरही कौत्सानं त्यांच्या मागे मला मी काय देऊ म्हणून तगादा लावला. शेवटी त्याचा आग्रह पाहून काहीशा वैतागलेल्या वरतंतूंनी कौत्साला म्हटलं, तू 14 विद्या शिकलास ना, मग मला 14 कोटी सुवर्णमुद्रा आणून दे. कौत्साला हे जमणार नाही आणि तो आपला हट्ट सोडून देईल असं वरतंतूंना वाटलं. पण कौत्स तसा हुशार, दानशूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रघुराजाकडे गेला. रघुराजानं त्यांचं स्वागत आणि विचारपूस केली आणि तुम्हाला काय हवं विचारणा केली. कौत्सानं काहीसा संकोच करत आपलं कहाणी सांगितली आणि राजा पेचात पडला. रघुराजानं नुकतंच सगळी पृथ्वी जिंकल्यावर विश्वजित यज्ञ केला होता आणि आपली सगळी संपत्ती आधीच गरिबांना वाटून टाकली होती. तो स्वतः एका झोपडीत राहू लागला होता आणि मातीची भांडी वापरू लागला. त्यानं कौत्साची मागणी पूर्ण करण्यासाठी 3 दिवसाची मुदत मागितली आणि कुबेरावर स्वारी करण्याचं ठरवलं. पण त्याची कुणकुण लागताच कुबेरानं युद्ध टाळण्यासाठी सुवर्णमुद्रांचा पाऊस पाडला. रघुराजाचा खजिना पुन्हा सोन्यानं भरून गेला. त्यानं सगळं काही कौत्साला दान केलं, पण कौत्सानं केवळ 14 कोटी सुवर्णमुद्राच घेतल्या आणि वरतंतूंना दिल्या. दोघांनी त्यापेक्षा एकही मुद्रा जास्त घेण्यास नकार दिला. कुबेरानंही एकदा दिलेल्या मुद्रा घरी नेण्यास नकार दिला. मग राहिलेलं सगळं सोनं गावाबाहेर आपट्याच्या आणि शमीच्या झाडाखाली ठेवण्यात आलं.
आणि कौत्सानं ते लोकांना लुटून घरी नेण्यास सांगितलं. तो दसऱ्याचा दिवस होता. या कहाणीवरून सोनं म्हणून आपट्याची पानं लुटण्याची प्रथा सुरू झाली. पण आपट्याच्या झाडाचा उल्लेख केवळ पुराणातच नाही, आयुर्वेदात या झाडाला औषधी वनस्पती मानलं आहे. तर काळानुसार त्या झाडाचं अस्तित्वही कमी होत चाललेलं आहे. पण झाडं तोडतो, परंतु ते लावणं, त्यांचं संगोपन करणं, ते या पर्यावरणामध्ये टिकवून ठेवणं ही आपलंच काम आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much. धन्यवाद.